आज 9 मार्च रोजी parbhani शहरात अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांकडून मराठी नववर्षानिमित्त व गुढीपाडव्याच्या निमित्ताने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते येलदरकर कॉलनी येथील दक्षिणमुख हनुमान मंदिरपर्यंत ढोल ताशाच्या गजरात भव्य रॅली काढण्यात आली व मराठी नवीन वर्षाचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाध्यक्ष शामराव मुलगीर गायकवाड सर, मराठवाडा पीठ व्यवस्थापक जिल्हा निरीक्षक जंगले सर, बाबासाहेब नाईक, महिला अध्यक्षा निर्मला लिपणे, टाकसर राजूभाऊ राठोड, लिंबाजी गायकवाड, माऊली खरवके, संजूभाऊ जाधव, मुंजा भाऊ मुलगीर, निळे सर, विष्णू कदम, विठ्ठलराव ड्रक, मोहिते आप्पा, अशोक नागोला, हनुमान टाक, माधवराव भोसले हे उपस्थित होते. प्रवचनकार म्हणून आशा उंचे आणि नेहा आव्हाड यांनी आपल्या रसाळवाणीतून उपस्थित भक्तांना प्रवचन देऊन मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाच्या महाप्रसादाचे यजमान म्हणून श्री गंगाधर विधाटे ब्राह्मणगावकर हे होते, तर पूजेचे यजमान म्हणून विलास पवार शेरे हे होते. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष प्रमुख सचिन आंबट, सुभाष दळवी, ज्ञानेश्वर भामटे, लिंबाजीराव गायकवाड, महादू जोगदंड यांच्यासह नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर लागलीच महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष शामराव मुलगीर यांनी मराठी नवीन वर्ष व गुढीपाडव्यानिमित्ताने उपस्थित सर्व अनुयायांना शुभेच्छा दिल्या.
एवढीची की आनंद दिवशी जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराजांना हिनं जे हिंदू धर्माची संस्कृती जी लावून दिली, त्या संस्कृतीप्रमाणे आपल्या नवीन वर्षाचं स्वागत गुढीपाडवा या ठिकाणी हिंदू धर्माचं नवीन वर्ष चालू होतं आणि त्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी, त्या दिवसाचं स्वागत करण्यासाठी आज आम्ही ह्या रॅलीच्या माध्यमातून लोकांना एक संदेश दिला की हे नवीन वर्ष आहे, त्या नवीन वर्षाचं स्वागत करून एक त्या गुरुमाऊलीची प्रतिमा आहे, त्या प्रतिमेच्या रथात बसून त्याचं हे केले, मिरवणूक काढली. ढोल ताशा, बँडवाला, भजनी मंडळ असे अनेक देखाव्याच्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत केलं. आणि परत दक्षिणमुखी हनुमान मंदिर येलदर कॉलनीमध्ये parbhani या ठिकाणी आम्ही महाप्रसादासुद्धा आयोजन केलं आणि प्रवचनकारसुद्धा लावले. प्रवचनकार आम्हाला औरंगाबादहून घेता आले, म्हणजे संभाजीनगरवरून आणले प्रवचनकार आणि एकही रुपया प्रवचनकाराला न देता आज आम्ही ह्या ठिकाणी असा कार्यक्रम आयोजित केला आहे. कारण हे गुरुमाऊलीचे शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगा. म्हणून ह्या ठिकाणी आपण सर्व सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाचं नवीन वर्षाचं स्वागत केलं. सर्वांचं मी जिल्हा सेवा समितीच्या वतीनं अभिनंदन करतो. नवीन वर्षाचे सगळ्यांना शुभेच्छा देतो.